लाव रे. एक मिनिट. करतो.
आज या ठिकाणी सुरुवातीलाच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व अनुयायांना, सर्वांनाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती प्रेम करणाऱ्या संपूर्ण देशवासियांना, सर्व तालुक्यातील बांधवांना, भगिनींना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज पत्रकार परिषद घेण्याचा मुख्य हेतू पत्रकार बांधवांना पण लक्षात आलेला नसेल की नेमकं अचानक पत्रकार परिषद का बोलवली आहे. कारण दोन दिवसापूर्वी विद्यमान आमदार आणि खासदारांनी आमसभा घेतली. पाच महिन्यानंतर विकास कामाबद्दल जाग आली, त्याबद्दल जरा बरं वाटलं. परंतु ती आमसभा होती का जाणीवपूर्वक काही जणांना टार्गेट करण्याकरता एक वाईट हेतून त्या ठिकाणी सर्व जे काही प्रश्न विचारणारी मंडळी होती ती कोण होती, कशा विघ्न संतोषीपणानं प्रश्न विचारत होती आणि कशा पद्धतीनं या बार्शी तालुक्याच्या विकासामध्ये जवळपास शेतकऱ्यांना दिलं गेलेलं अनुदान, त्या अनुदानासहित चार हजार कोटी रुपयाचा निधी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण आणलेला होता. आणि एवढं सुंदर काम करण्यामध्ये ज्या सर्व अधिकारी, कर्मचारी बांधवांनी आपलं योगदान दिलेलं होतं आणि एक तालुका गतिमान होता आणि इतका म्हणजे विकास दर आठवड्याला कोट्यवधी रुपयाच्या निधीची या ठिकाणी घोषणा होत असायची आणि त्या पद्धतीचं अधिकारी बंधू भगिनी पण नियोजन करण्यामध्ये मदत करायची. परंतु नाचताना अंगण वाकड्यांना आजपर्यंत ज्यांनी या ठिकाणी अधिकाऱ्याला त्या दिवशी धारेवरती धरलं आणि विनाकारण अधिकाऱ्याला धमक्या द्यायच्या, तुझं बघतो तुझं करतोच, हेच करा तेच करा, अशी कामं होत नसतात. अधिकाऱ्याला धमदाट्या देऊन उगाच जनतेपुढं फालतू रुबाब दाखवायचा ही जी पद्धत आहे ही आता जनतेनं ओळखलेली आहे. पाच महिन्यामध्ये मी ऐकतोय आणि मी कानोसा घेतोय. आता जवळपास पाच महिने झालं माझी पत्रकार परिषद नाही, तुम्ही माझ्या पुढे नाही तर मी मी शांतपणानं कशा पद्धतीनं कारभार चाललेला आहे किंवा जे काय चाललेलं आहे, शेवटी हा तालुका माझा आहे, तालुक्यातले नागरिक माझे आहेत आणि ह्या सर्वांचं ही जोपासणं ही माझंही कर्तव्य आहे. त्यामुळं पाच महिन्यामध्ये जो कामकाज मी पाहतोय, सर्व जनतेच्या भावना माझ्यापर्यंत येत आहेत की फार मोठी चूक झालेली आहे, फार मोठा विकासाला एक खीळ बसलेली आहे. आणि गेल्या पाच महिन्यामध्ये तर माझ्या माहितीप्रमाणे कुठलाही निधी या तालुक्याला प्राप्त झालेला नाही. आणि विनाकारण एवढा रुबाब दाखवायचा त्या अधिकाऱ्यांना की ज्यांनी रात्र बसून माझ्याबरोबर काम केलं आणि या तालुक्याच्या सगळ्या विकास कामाकरता फार मोठं योगदान दिलं, अशा सर्व अधिकाऱ्यांना त्या दिवशी धारेवरती धरण्याचा प्रयत्न केला होता. उदाहरणार्थ पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये शहरातल्या आज शहरातली पंच्याण्णव शहाण्णवची पाणी पुरवठा योजना आहे, कुणाच्या काळात झालेली होती, किती निकृष्ट दर्जाची झालेली होती आणि ती किती वेळेस लिकेज होती हे आपल्या सगळ्या बार्शीकरांना माहित आहे. त्यामुळंच फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी दादांनी दोनशे शहाण्णव कोटी रुपयाची रोज चार कोटी लिटर पाणी आपल्याला उपलब्ध होईल अशी पाणी पुरवठ्याची योजना पण आपल्याला दिलेली आहे. त्याचं काम जवळपास सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. वास्तविक आता मी सुद्धा प्रतिज्ञा केलेली होती की कसल्याही परिस्थितीमध्ये मे पर्यंत पाणी आलं पाहिजे, परंतु शेवटी ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये काय काय कुठल्या कारणानं माझा पराभव झाला असेल मला मान्य आहे. काय माझ्याकडनं कुठल्या काम करत असताना चुका झाल्या असतील किंवा नकळत काय झालं असेल त्यामुळं कुठं थोडीफार नाराजी असेल, त्यामुळं काय अल्पशा मतानं मला पराभव पत्करावा लागला. परंतु एखाद्याला लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी निवडून दिल्यानंतर त्यांनी काम करत असताना त्यांना अडथळा येणार नाही याची दक्षता मी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी काम करावं अशी माझी अपेक्षा होती, परंतु मी पाच महिने झालं पाहतोय की ते मुंबई आणि पुणे ह्याच्यामध्येच व्यस्त आहेत. आता वय पाहायला गेलं तर त्यांचं सत्याहत्तर वय आहे, आणखीनही फोटो सेशनच चालू आहे. मंत्रालयात जायचं आणि एक रुपयाचा तर निधी तालुक्याला आलाच नाही, परंतु एकदम नौका व्यक्ती असल्याने कुणाबरोबर पण मंत्र्यांबरोबर फोटो काढायचे आणि ते फेसबुकला टाकायचे. हा एक नव्यानंच प्रयत्न आता प्रयोग बार्शीमध्ये आम्ही पाहताना बघतोय. आता आम्ही आठवड्याला मुंबईला असतोय किंवा पंधरा दिवसातनं एक दोन दिवस मुंबईला असतोय, सगळ्याच मंत्र्यांबरोबर बस रूट आमची चालू आहे, पण आम्ही कधी फोटो व्हायरल करत नाही. माननीय मुख्यमंत्र्यावर तर दर आठवड्याला एकदा मी भेटतो, बोलतो, येतो, किंवा शिंदे साहेब असतील, दादा असतील, आम्ही एवढ्या मोठ्या आमच्या चर्चा होतात, परंतु असा प्रकार काही आम्ही करत नाही. अत्यंत दुर्दैवाची बाब आहे की या ठिकाणी फक्त फोटो सेशन चालू आहे, परंतु तालुक्यावरती फार मोठं दुर्लक्ष या ठिकाणी चालू आहे. आज खासदारनं सुद्धा एवढी नौटंकी केली त्या ठिकाणी, एवढा गेल्या वेळेस पण खासदार होते आणि आता पण आहे. किती निधी या तालुक्याला दिला त्याचं त्या आमसभेमध्ये जाहीर करायला पाहिजे होतं की मी बार्शी तालुक्याला एवढ्या कोटीचा निधी आणला किंवा एखादा केंद्राचा मोठा प्रोजेक्ट आणला, असं काहीतरी या ठिकाणी सांगणं अपेक्षित होतं जनतेला, किंवा या आमसभेच्या निमित्तानं तालुक्याला काही गोष्टी अपेक्षित होत्या, परंतु कारण नसताना काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरण्याचा प्रयत्न केला. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी सर्व अधिकारी किंवा कर्मचारी जे शासकीय आहेत, मी मगाशी सांगितलं की आता आपण पण म्हणसाल की अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्याची बाजू घेऊन राजभाऊ काय हे करतो. शेवटी अधिकारी आणि पदाधिकारी ही दोन चाक आहेत, दोघांनी हातात हात मिळून जर काम केलं तर तालुक्याचा विकास होत असतो. आता मीही काम करत असताना आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये निधी आणला, त्याची कामं कानाकोपऱ्यामध्ये रस्ते, गटारी, दिवाबत्ती, पाईपलाईन, उपसा सिंचन योजना, शेतीची शेतीच्या पाण्याचा विषय असेल, साठवण तलावाची कामं असतील, आता शेतीला सुद्धा पाणी त्या ठिकाणी प्रत्येकाच्या शेतामध्ये आता पाणी चालू आहे. आपल्या सगळ्या उपळाई वगैरे श्रीपर पिंपरी कोरपळे या भागामध्ये जाईल आता पाणी. त्याचं सुद्धा दर आठवड्याला तुम्हाला पत्रकाराला पण सांगू इच्छितो, दर आठवड्याला बैठक या ठिकाणी होते. हस्ते पर हस्ते मी प्रामाणिकपणानं आणखीनही माझे आमदार असलो तरी काम करण्याचा प्रयत्न करतोय, कारण या तालुक्यातील जनता माझी आहे. या तालुक्यातील जनतेनं मला एक लाख सोळा हजार मतदान दिलेलं आहे. थोडंफार काही मताचा जर आपण हे केलं तर तो विषय जर बाजूला ठेवला तर या ठिकाणी पाणी आलं पाहिजे, शेतीला पाणी मिळालं पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. आता दुर्दैवाची बाब की बजेटमध्ये सहासष्ट कोटीची, अरे बाबा ती पहिलंच काम त्या एक विद्वान कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इथं आणलं, त्याला शब्द दिला की तुम्ही काळजी करू नका, कुठेही तुम्हाला अडचण येणार नाही. त्या धर्तीवरती त्यांनी जे पाच सात वर्षात काम करायचं एक वर्षामध्ये काम करून शेतामध्ये पाणी नेण्याचा प्रयत्न केला आणि शेतामध्ये आता पाणी चाललेलं आहे. आणि त्याची सुद्धा माननीय फडणवीस साहेबांकडनं त्याची तरतूद केली आणि ती बजेटमध्ये तरतूद केली. तर म्हणले आम्ही आज तुमचा काय संबंध आहे का त्याच्यामध्ये, एवढ्या दिवस आमच्यापेक्षा जास्त ताकदीच्या सत्तेमध्ये तुम्ही होताय, कुणाच्याही शेतामध्ये पाणी गेलेलं नाही व नौटंकी करण्याचा काय प्रयत्न या ठिकाणी कोणी करू नये. आता ट्रान्सफॉर्मरच्या बाबतीमध्ये किंवा लाईटच्या बाबतीमध्ये आता त्या दिवशी सुद्धा जो दहा एम एम चा ट्रान्सफॉर्मर जळाला होता, मी काही पत्रकार बांधव माझ्याकडे आले होते, त्यांना सुद्धा माझे फोन दाखवले. पुण्याला होतो मी, पुण्यावरनं रस्त्याने येत असताना सुद्धा चीफ इंजिनियरला, अधीक्षक अभियंताला, डेप्युटी सगळ्यांना फोनाफोनी करून विश्वास पाठक साहेबांना सुद्धा, एम एस सी बीचे आपले डायरेक्टर आहेत त्यांना सुद्धा फोन करून ताबडतोब तो ट्रान्सफॉर्मर सांगलीवरनं देण्याची व्यवस्था केली. तो बसला असेल आता चालू पण झालेला आहे. आणि काही अधिकाऱ्यांनी मला विनवणी केली की भाऊ आता आम्ही कुणाकडे बघून काम करायचं, काही प्रोग्राम त्यांनी तयार करून आणलेला आहे. काही सध्याच्या लोकप्रतिनिधीकडे ते गेले होते की आपल्या बार्शीला लोडचा तुटवडा पडू लागलेला आहे, लाईटची कमतरता भासू लागलेली आहे, आपल्याला कमीत कमी वीस टक्के आणखीनही काही ट्रान्सफॉर्मर वगैरे नव्यानं बसवण्याची आवश्यकता आहे आणि जादा लोड काही नवीन काही आता एम I D C किंवा इकडले तिकडले जे काही उद्योग आणखी तिथलं पण काम थोडं प्रलंबित राहिलेलं आहे. आणि अशा रीतीनं त्या ठिकाणी नियोजन करणं, काही आता फुपळवाडी रोडला नव्यानं इंडस्ट्री झालेली आहे, गांधींची असेल किंवा आणखीन नव्यानं काही कारखाने उभं राहिलेले, त्यामुळं त्यांना सुद्धा लाईटची फार मोठ्या प्रमाणामध्ये गरज आहे. त्यामुळं आणखीन नव्यानं काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु त्या अधिकाऱ्यांना वेळ सुद्धा दिला गेला नाही. परंतु निश्चितपणानं या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक बाबी आहेत त्या या ठिकाणी केल्या जातील. उद्या असं कोणी म्हणू नये की राजभाऊला या ठिकाणी आता थोडं आम्ही शांत बसण्याचा सल्ला दिलेला आहे आणि राजभाऊच मध्ये मध्ये करतात, लोकप्रतिनिधीला काम करून देत नाहीत. परंतु पाच महिने जर पाहिलं तर जनतेतला जो सूर आहे, बार्शी पाठीमागे गेली, बार्शीचं कसं होणार अशी चिंता माझ्या तालुक्यातल्या जनतेला पडलेली आहे. परंतु या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, कुठल्याही माझ्या जनता जनार्दनानं चिंता करण्याचं काही कारण नाही. किती कर्तृत्वान हिरे फक्त नौटंकी करण्यामध्येच ते पटाईत आहेत आणि किती कर्तृत्वान आहेत किंवा काय संपूर्ण तालुक्यातील जनतेनं पाहिलेलं आहे. कुठल्याही जनतेला भेटायचं नाही, काही नाही अशा पद्धतीचा प्रयोग चाललेला आहे. परंतु कुणीही काळजी करण्याचं या ठिकाणी कारण नाही, कुठल्याही अधिकाऱ्यांनी काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. कुणी जरी कुणाच्या मार्फत त्या ठिकाणी धम देत असेल किंवा काय आणखीन प्रकार आहेत खाजगी, जरा पत्रकार बांधवांनी चौकशी केली तर बरं होईल. कुठल्या अधिकाऱ्याला धमक्या देऊन काय मागितलं जातंय, ह्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या, त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं आम्हाला एवढी रक्कम घेऊन द्या, काय सवय लागलेली आहे कुठल्या लोकप्रतिनिधीला, ह्याचं सुद्धा काय माहिती पत्रकार बांधवांनी किंवा जनतेनं घेणं अपेक्षित आहे. असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं या ठिकाणी मत आहे. एवढी घाणेरडी अवस्था की शेवटी अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांपुढं एक हप्ते मागण्याची, भीक मागण्याची सवय लागलेली लोकप्रतिनिधीला संपूर्ण या भागामध्ये माहित आहे की कोण पैसे मागतंय, कोण ब्लॅकमेल करतंय, ही अत्यंत दुर्दैवाची बाब आहे. आणि अशा पद्धतीनं जर कोण काय नाटक करत असेल, शेवटी सरकार कुणाचं आहे, कोण सरकारमध्ये आहे सगळ्याला माहित आहे. त्यामुळे कुठल्याही अधिकाऱ्याचं काही होणार नाही, कुणाची बदली पण होत नसती, काय होत नसती. सक्षमपणानं त्या अधिकारी बांधवांनी पण प्रामाणिकपणानं या ठिकाणी या तालुक्याची सेवा करावी. निश्चितपणानं सरकार पूर्ण देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, दादा सगळे ताकदीनं पाठीमागे राहतील. कुठल्याही अधिकाऱ्याला किंवा पदाधिकाऱ्याला या ठिकाणी काम करताना कुठल्या अडचणी येणार नाही. तालुक्याच्या हिताची जी जी कामं असतील त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजनबद्ध या ठिकाणी या तालुक्याचं कामकाज केलं जाईल. आणि पुन्हा एकदा माझ्या तालुक्यातील जनतेला मी सांगू इच्छितो, आपण पाच महिन्यामध्ये पाहिलेलं आहे मुरमाचा खडा सुद्धा टाकण्या एवढं पैसे या तालुक्याला आलेले नाहीत किंवा आणण्यामध्ये लोकप्रतिनिधी सक्षम नाहीत हे संपूर्ण तालुक्याने ओळखलेलं आहे. भविष्यकाळामध्ये ज्या पद्धतीनं पूर्वीच्या कामकाजामध्ये सहभागी होऊन या तालुक्याच्या विकासामध्ये आपण हातभार लावत होतो, त्याच पद्धतीनं या ठिकाणी भविष्यकाळामध्ये सुद्धा तालुक्यातलं कुठलंच काम नांदणार नाही, त्या कामामध्ये जास्तीत जास्त लक्ष दिलं जाईल. अशा पद्धतीचा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संपूर्ण तालुक्यातील जनतेला मी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा सांगतो, माझ्या सर्व कर्मचारी अधिकारी कुणीही काळजी करू नका बांधवांनो, मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी उभा आहे. कोणी ब्लॅकमेल करत असेल तर माझ्याकडे या, मी सगळं निस्तारायला खंबीर आहे. काय कोणाला
भाऊ, आपल्या कार्यकाळात जे आता कव्हे, बळेवाडी, सौंदर्य इकडे जी पाईपलाईन आहे आपण केलेली आहे आपल्या कार्यकाळात, आपल्या कार्यकाळात जी पाईपलाईन केलेली आहे पाण्याची मोठी, तर त्यामध्ये शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की पाईप पाणी कधी येणार त्यामुळे.
लवकर लवकरात लवकर पाणी. मी मगा सांगितलं की मी जर सुरुवातीपासूनच त्या कामावरती गेलो असतो, फिरलो असतो, आता काही काही ठिकाणी अडचण आली तिथं जावं लागलं मला, कामच अडवलं होतं किंवा थांबलो होतो, एक दोन ठिकाणी गेलो, परंतु मी सुरुवातीपासूनच जरा त्यात मध्ये मग हे म्हणले असते बघा आम्हाला कामच करून देत नाही, परंतु ह्यांची पण जाण्याची मानसिकता नाही. कारण मी पूर्वी पण सांगत होतो, आजही सांगतो, उद्या पण सांगतो, अधिकाऱ्याच जर पाठीशी उभारलं किंवा काम करताना त्याला जर बरोबर घेऊन मदत केली किंवा त्याला येणारे अडथळे दूर केले आणि निधी आणून जर दिला तर ती काम करणार आहेत. आता त्या दिवशी आमसभेमध्ये पाहिलं, बघितलं तुम्ही ते वॉल कंपाऊंडचं, अरे तुम्ही निधी आणा ना, काही एक एक कोटी ऐंशी लाखाचं काही तर अंदाजपत्र होतं, अरे तुम्ही पैसे आणा, अधिकाऱ्यांच्या तिथं ऑर्डर द्या, ते अधिकारी करतील ना काम, आणि तुम्ही काम करता का नाही? कुठनं काम करायचं? अधिकारी काय खिशातल्या पैशातनं काम करणार आहे काय? पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी येत नाही, पाणी येत नाही, अरे आम्ही किती खर्च, आम्ही स्वतःचे टँकर काय लावले गेल्या वेळेस, टाक्या आम्ही स्वतः दिल्या, काही मोटरी स्वतः दिल्या. तसं जरा खिशात हात घाला ना थोडा, आता तुम्हाला दिले ना लोकांनी निवडून, मग जरा खिशात हात जाऊ दे तुमचा. तुम्ही लोकांना पाण्याची अडचण येऊन देऊ नका. आठ आठ दहा दहा दिवस झालं पाणी येत नाही. आम्हाला फोन येतो सकाळी, मलाच फोन यायचे, म्हणजे सहा वाजल्यापासून सात वाजेपर्यंत जिथं अडचण येईल तिथं भैया बारमुळेला ताबडतोब पाठवायचं किंवा अधिकाऱ्याला ताबडतोब जायचे. आई उठतात कधी, झोपतात कधी, तुमची तुम्हालाच माहिती आहे. त्यामुळं असं जर म्हणलं तर कसं काम होणार आहे?
आपण म्हणले की पाच महिन्यात विरोधकांनी एकदाही निधी आणला नाही, पण दोन महिन्यापूर्वी त्यांनी एक सोशल मीडियावर पत्र व्हायरल केलं की उपसा सिंचन योजनेसाठी एकोणसत्तर हजार कोटी मंजूर, एकोणसत्तर कोटी मंजूर. ह्या विषयी आपलं काय?
अरे बाबा, त्याची त्याची सातशे कोटीची प्रशासकीय मान्यता पण आणली, तीनशे तीस कोटीचे टेंडर पण काढले. आणि हे जे सगळ्यात मोठे साक्षीदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बार्शीमध्ये आले, त्यांनी सांगितलं की उपसा सिंचन योजना केवळ आणि केवळ राजाभाऊ राऊतमुळं मंजूर झाली. राजाभाऊ राऊत म्हणजे बार्शीचे भगीरथ आहेत. आता एवढा जर मोठा साक्षीदार या ठिकाणी भाषणामध्ये एवढं सांगत असेल तर ह्यांना काय नैतिक अधिकार आहे का मी आणले तुम्ही आणले म्हणायचा? शेवटी मी साहेबांकडे गेलो आणि ते काम थांबू नये. आता जसं आमचे मित्र कोरेंनी सांगितलं की भाऊ पाणी कधी येणार आहे, पाण्याची प्रतीक्षा शेतकऱ्याप्रमाणे आहे शेतकरी बांधवांना, त्यामुळं कुठलंही काम नडू नये म्हणून त्याची तरतूद केली आणि त्यांची बिलं काढून दिली आणि युद्ध पातळीवरती काम चालू आहे. लवकरात लवकर सगळ्यांच्या शेतामध्ये कसं पाणी जाईल त्या दृष्टीने ह्यांचा काडीचा संबंध नाही त्यामध्ये, तुम्हाला सांगतो. लावा की, ऐकलं का? आता हे एवढे मोठे साक्षीदार आहेत, कोणामुळे आले काय आलं, उगा नौटंकी करू नये त्यांनी.